Bhadgaon तालुक्यातील बांबरुड बुद्रुक येथील ग्रामपंचायत सरपंच सौ कल्पना अनिल पाटील यांनी ठरल्याप्रमाणे राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागी गुजर समाजाचे अध्यक्ष तथा रिपाई आठवले गटाचे सामाजिक कार्यकर्ते दीपक काशीनाथ पाटील यांच्या धर्मपत्नी सौ अनिता दीपक पाटील यांची बिनविरोध सरपंचपदी निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय तथा पीठासीन अधिकारी म्हणून गिरड विभागाचे मंडळ अधिकारी दिनेश येंडे यांच्यासह तलाठी प्रियंका शिंदे मॅडम यांनी कामकाज पाहिले. या निवडणूक प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य तथा रिपाईचे Bhadgaon तालुका अध्यक्ष खेडकरांना मच्छिंद्र नथ्थू पाटील, रवींद्र रायसिंग भील, कल्पना अनिल पाटील, ज्योती शिवाजी पाटील, भरत भील आदी उपस्थित होते. सरपंच पदाचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी दिनेश येंडे यांनी अनिता दीपक पाटील यांची सरपंच म्हणून बिनविरोध निवड घोषित केली. निवड प्रसंगी ग्रामसेवक RB Patil, शिपाई उमेश भील, तलाठी प्रियंका शिंदे, रोजगार सेवक योगेश बाविस्कर यांची उपस्थिती होती. सरपंचपदी निवड झाल्याने सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले. आज दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात ही निवड प्रक्रिया संपन्न झाली.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.